नमस्कार, मी महंत अनिकेतशास्त्री. आज आपण बघणार आहोत की आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये महायज्ञ करावयास सांगितलेले आहे. त्याची फलश्रुती आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. हा देह सामर्थ्य संपन्न होऊन जेव्हा सात्विक व ब्रह्मपद प्राप्तीला योग्य होतो तेव्हा आपल्या धर्मशास्त्राने म्हणजेच आपल्या समस्त ऋषीमुनींनी आपल्याला महायज्ञ करावयास सांगितलेला आहे. हा महायज्ञ केले असता शास्त्रामध्ये अशी व्याख्या आहे की स्वाध्यायेन व्रतैर्होमै स्त्रैविद्ये नेज्जया सुतैः महायज्ञैश्च यज्ञैश्च ब्राह्मीयम क्रियते तनुः. अर्थात वेदाध्ययन, व्रत, होम, गृहस्थाश्रम महायज्ञ व यज्ञादी यांमुळे हा देह ब्रह्मपद प्राप्तीला योग्य होतो. मानवी जन्माचे अंतिम साध्यही तेच आहे असे सकल शास्त्रकारांनी आणि ऋषीमुनींनी सांगितलेले आहे. यज्ञ केले असता आपल्याला श्रद्धा, मेधा, यश, प्रज्ञा, विद्या, बुद्धी, श्रियम, बलम, आयुष्यम, तेज, आरोग्यम देही मे हव्यवाहनात. तर आपल्याला महायज्ञ केल्यानंतर जे फळ मिळते ते या स्वरूपाचे आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे महायज्ञ हा प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये करावा आणि ब्रह्मपद, परमपद, परमश्रेय, परमगती आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावी. जय श्रीराम.